नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वाती रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. चला तर मग आज आपण बनवणार आहोत उपवासाचा पराठा. उपवासाचा पराठा बनवण्यासाठी आपण घेणार आहोत 1 कप भगर, अर्धा कप साबुदाणा. मी इथे साबुदाणा कच्चा घेतलेला आहे. 1/3 कपापेक्षा पण कमी शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे आणि शेंगदाणे हे भाजून घ्यायचे. इथे मी 4 आलू बॉईल करून घेतलेले आहे. 7 ते 8 काळे मिरे मी इथे कुटून घेतलेले आहेत. 1 चम्मच तिखट, 1 मिरची मी इथे कापून घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण साबुदाणा हा भाजून घेणार आहोत. साबुदाणा हा आपल्याला नॉर्मल भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा हा नॉर्मल भाजून झालेला आहे. आता मी गॅस बंद करत आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप भगर, भाजून घेतलेला साबुदाणा टाकून आपण मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. याचं बारीक पीठ बनवायचं आहे. तुम्ही चक्कीतूनही दळून आणू शकता. मी इथे भगर आणि साबुदाण्याचं पीठ बनवून घेतलेलं आहे. हे पीठ मी आता ट्रान्सफर करून घेत आहे. हे पीठ मी ट्रान्सफर करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. यातलं थोडंसं पीठ आपल्याला पराठ्याला लावायला ठेवायचं आहे, एवढं. आता आपण इथे आलू टाकून घेतलेले आहे आणि आलूला थोडं मेश करून घेत आहे. यामध्ये आपल्याला थोडं पीठ टाकून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट मी इथे टाकून घेत आहे. इथे आपण तिखट, चवीनुसार मीठ, काळे मिऱ्याचा कूट आणि मिरची टाकून घेत आहोत. यामध्ये भगराचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि याचा मस्त उंडा तयार करून घ्यायचा आहे. मी इथे संपूर्ण पीठ टाकून घेत आहे. मी इथे उंडा भिजवून घेतलेला आहे. उंड्याला थोडं तेल लावून उंडा 5 ते 10 मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवायचा आहे.
इथे आपला उंडा हा रेस्ट करून झालेला आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. थोडंसं तेल लावून घ्यायचं. मी इथे उंडाला पीठ लावून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपण आता इथे पराठ्याला लाटून घेत आहोत. मी इथे पराठा लाटून घेतलेला आहे आणि त्याला आता कट करून घेत आहे. म्हणजे त्याला परफेक्ट राऊंड शेप येईल. आता आपण पराठा हा तव्यावर टाकून घेणार आहोत. इथे आपण साईडनं तेल टाकून घेत आहोत. पराठा मस्त बारीक गॅसवर भाजू द्यायचा आहे. इथे आपला पराठा हा भाजत आलेलाच आहे, तुम्ही बघू शकता. इथे आपण याच पिठापासून एक वेगळी डिश बनवून घेत आहोत. आपल्या हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचे आणि अशा शेपमध्ये करायचे. त्याला असं लंबूळ करून घ्यायचे मस्त. केलं की याला आता चाकून असं कट करायचे छोट्या छोट्या तुकड्यामध्ये. केला कट, आता राऊंड करायचे आणि राऊंड करून त्याला असा शेप द्यायचा आहे. हा पदार्थ आपण तळून करणार आहोत अशा पद्धतीत. यालाही राऊंड करायचे, त्यानंतर असा शेप द्यायचा आणि यामध्ये चाकूने अशा टाईपच्या रेषा ओढायच्या आहेत. हे आपण आता असंच बनवून घेणार आहोत. मी इथे त्याच पिठाची अशा पद्धतीची डिश करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि याला आपण आता फ्राय करणार आहोत. फ्राय करण्यासाठी मी इथे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण आता हे टाकून घेत आहोत.
इथे आपली एक बॅच फ्राय झालेली आहे, ती मी इथे काढून घेत आहे. तुम्ही बघू शकता आवाजावरूनच किती क्रिस्पी झालेली आहे. याच पिठापासून आपण अजून एक डिश बनवून घेणार आहोत. मी इथे पिठाला लाटून घेऊन आता कट करून घेत आहे. तुमच्याकडे पिझ्झा कटर असेल तर पिझ्झा कटरनं हे कट करून घ्यायचे. आता याला आपण एक एक करून तळून घेणार आहोत. याला आपण अशा पद्धतीने तळून घेणार. आता आपण याला काढून घेत आहोत. तुम्ही बघू शकता याचा आवाज. तुम्ही बघू शकता आपण एकाच प्रकारच्या पिठापासून 3 प्रकारचे उपवासाचे नाश्ते बनवले आहेत. तुम्हाला यातला कोणता नाश्ता आवडला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.